ची काळजी घ्यायची आपण.
शेण गोमूत्र ताक. जुना तुमचा हा बाग खूप लॉंग टर्म मध्ये चालेल.
हां.
तुम्ही फक्त 2-4 देशी गाया ठेवा दारामध्ये आणि त्याचं
बरोबर आहे.
हम्म.
घनजीवामृत कसं बनवायचं ते पण
हां.
नाही, देशी गायांचं लय महत्व आहे
मी तुम्हाला शिकवेन.
हो
जमाना.
खूप महत्त्व आहे.
आहे.
हा.
आणि जर्सीचा तर दुधाला पण रेट नाही, त्याच्यामुळं
जेवढं गोमूत्रात कंटेंट तेवढं केमिकल मध्ये नाहीच आहे.
बरोबर आहे. हां. हं.
नाहीच, अजिबात नाही.
हं.
मी सांगितलं ना तुम्हाला की देशी गाईच्या गोमूत्रामध्ये 5 वर्ष
जेवढं झाडाला पाहिजे कंटेंट तेवढं सगळं.
हं.
सगळे सगळे A to Z 5 100 तत्व आहे, अगदी नॅचरल स्टेरॉइड सुद्धा आहे.
हम्म.
बरोबर.
तर ह्या सगळे घटक आहेत ना जगामध्ये, मला वाटतं कुठल्या गोष्टीत येत असतील.
हम्म.
आहे का कुठली गोष्ट की ज्याच्यामध्ये 5 100 तत्व आहे?
नाही, नाही. नाही.
गोमूत्रा शेणामध्ये 1200 तत्व आहेत. आणि जीवाणूंची संख्या सांगितलं मी, 1 ग्राम शेणामध्ये देशी गाईच्या 300 कोटी ते 500 कोटी सूक्ष्म जीवाणू आणि
हम्म.
बरोबर.
खरंय.
जर्सीच्या 1 ग्राम शेणामध्ये 40
हम्म.
50 ते 60.
ते 60 लाखच्या आसपास, 60 लाखच्या वर काय जात नाही काउंट.
हं.
बऱ्याच वेळा त्याच्या ट्रायल झाल्या, टेस्टिंग झाल्या. तर देशी गाईचं शेण जीवाणू वाढले की सुपाच्य स्वरूपात ते पांढऱ्या मुळे आयतं अन्न पुरवतात आणि जेवढ्या प्रमाणात पाहिजे तेवढं पुरवतात.
बरोबर.
त्याच्यामुळे ते झाडांची नैसर्गिक वाढ होते आणि रोगाला नाही बळी पडत.
हो. हं.
तुमचं प्लॉट चांगलाच आहे, त्याबद्दल काय वाद नाही, पण तो अजून चांगला होऊ शकतो.
चांगला होऊ शकतो. हो.
सगळ्यात महत्त्वाचं खर्च कमी करणे. की आता जर तुम्ही एकरी 1 लाख रुपये खर्च करताय
हो.
हम्म.
तर तो एकरी 70,000वर आणणे, मग 70,000वरून 50,000 आणणे.
बरं. 50. हं.
कारण नैसर्गिकमध्ये खतांचं कन्झम्पशन कमी कमी होत जातं आणि रासायनिकमध्ये उलट आहे, तुमचं दरवर्षी कन्झम्पशन थोडं थोडं वाढत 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 जातं, ज्याने कॉस्टिंग पण वाढते आणि जागतिक बाजारपेठेत रासायनिक खतांच्या किमती पण वाढत चाललेल्या आहेत.
हम्म.
त्याचा एक दुष्परिणाम आहे.
पाबळमध्ये कुठे आहे गोशाळा?